Devendra Fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar, Vinod Tawde, Raosaheb Danve, खासदार प्रफुल्ल पटेल, खासदार तटकरे ही सर्व महायुतीचे नेते इथं उपस्थित आहेत. शपथविधीच्या आदल्या दिवशीची सर्वात मोठी, म्हणजे आजचा दिवस सगळा हा महत्त्वाचा घडामोडींचा आहे. नेतेपदी फडणवीस यांची निवड झाली आणि सगळे महायुतीचे नेते आता राजभवनावर दाखल झालेले आहेत. मात्र एवढा उशीर का दावा करायला, हा देखील एक लोकांच्या हाती चित्र काढलं जातंय. त्याचा काळजी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा दावा केलेला आहे. शेजारी फडणवीस, अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल आणि शेजारी रावसाहेब दानवे. चंद्रशेखर बावनकुळे आहेत, विजय रुपाणी आहेत, जे निरीक्षक केंद्रीय निरीक्षक आहेत निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री. आपण म्हणू शकतो आता सत्ता स्थापनेचा एक मोठा टप्पा पूर्ण झालेला आहे. राज्यपालांकडे दावा नाही असा विरोधकांचा सवाल होता आणि आता आपण दृश्य बघतोय की महायुतीच्या नेत्यांनी दावा केलेला आहे. महायुतीच्या नेत्यांबरोबर भाजपने पाठवलेले दोन्ही केंद्रीय निरीक्षक देखील आहेत.